सेवा पंधरवाडा निमित्ताने तळोदा उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य शिबिर. आमदार राजेश पाडवी व कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन यांच्या वतीने सेवा पंधरवाडा निमित्त तळोदा उपजिल्हा रुग्णालय येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजेश पाडवी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या शिबिरामध्ये नाशिक येथील SRV हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांनी विविध आजारांवरील तपासण्या व मार्गदर्शन केले. डॉक्टर प्रसाद अंधारे, कार्डिओलॉजिस्ट, हृदयविकार, रक्तदाब, डायबिटीज, थायरॉईड व इतर विकारांबाबत सल्ला दिला. डॉक्टर वरुण नामपल्ली, आर्थोपेडिक तज्ज्ञ, सांधेदुखी, फ्रॅक्चर, कंबरदुखी, स्नायूदुखी तसेच हाडांचे कॅन्सर यावर उपचार व मार्गदर्शन केले. डॉक्टर विशाल बोथरा, गॅस्ट्रोएन्टेरॉलॉजिस्ट, लिव्हर विकार, मद्यपानाचे आजार, ॲसिडिटी, अपचन व पोटाचे कॅन्सर याबाबत तपासणी केली. RMO उपजिल्हा रुग्णालय, सामान्य आजार जसे की सर्दी, खोकला, ताप व इतर संसर्गजन्य विकारांची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाला उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रोहित वळवी यांचे विशेष सहकार्य लाभले. शिबिरात शेकडो नागरिकांनी तपासणी करून घेतली व तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्यविषयक मार्गदर्शन घेतले. यावेळी उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथील कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशनच्या माध्यमातून रुग्णांना पाण्याची सोय व्हावी म्हणून आमदार राजेश पाडवी यांनी वॉटर कूलरचे लोकार्पण केले. यावेळी डॉक्टर शशिकांत वाणी, प्रदेश सदस्य भाजपा बळीराम पाडवी, महामंत्री कैलास चौधरी, महामंत्री निलेश माळी, जिल्हाध्यक्ष भाजपा अजय भैया परदेशी, दरबार पाडवी, दारासिंग पाडवी, नारायण ठाकरे, गौरव वाणी, शहराध्यक्ष भाजपा जितेंद्र सूर्यवंशी, श्याम राजपूत, विलास डांबरे, अनिल परदेशी, अंबालाल साठे, प्रवीण राजपूत, सुभाष जैन, योगेश मराठे, शानू वळवी, नीलाबेन मेहता, अनिता कलाल, संजय वाडी, कल्पेश पाटील, ईश्वर पाडवी, योगेश भाऊ, चेतन शर्मा, गुलाब जोहरी, अमन जोहरी, निलेश वळवी, चिंगा पाडवी, कृष्णा पाडवी, अरुण बागले, राजू प्रधान, योगेश पाडवी, किरण सूर्यवंशी, दीपक जयस्वाल, चेतन शर्मा, प्रफुल्ल माळी, प्रकाश शर्मा. सूत्रसंचालन प्रतीक यांनी केले. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.